सध्या सर्वत्र महाकुंभ मेळ्याची चर्चा सुरू आहे. यावर्षी महाकुंभ मेळ्याचं आयोजन उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज येथे करण्यात आलं आहे. तेरा जानेवारीपासून महाकुंभ मेळ्याला सुरुवात झाली असून सव्वीस फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. आतापर्यंत कोट्यवधी भाविकांनी महाकुंभ मेळ्याला भेट देत पवित्र स्नान केलं आहे. सर्वसामान्यांपासून ते दिग्गज मंडळींनी महाकुंभ मेळ्यात सहभाग घेतला. तसेच सिनेविश्वातील कलाकार देखील महाकुंभ मेळ्यात पाहायला मिळाले आहेत. तर आता या यादीत प्राजक्ता माळीचं नाव सामील झालं आहे. मराठी सृष्टीतील सध्याची आघाडीची नायिका म्हणजेच अभिनेत्री प्राजक्ता माळी. प्राजक्ताने आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. तिच्या अभिनयाचा जितका चाहता वर्ग आहे तितकाच तिच्या सौंदर्याचा देखील चाहता वर्ग आहे. प्राजक्ता माळी अभिनयाबरोबरच उत्तम कवयित्री, नृत्यांगना, निवेदक, व्यावसायिका आणि निर्माती सुद्धा आहे. अशा हरहुन्नरी प्राजक्ता माळीने नुकतीच महाकुंभ मेळ्याला भेट दिली. याचा व्हिडिओ शेअर करत तिने महाकुंभ मेळ्याचा अनुभव शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये महाकुंभ मेळ्यात फिरताना प्राजक्ता माळी दिसत आहे. तसेच ती पवित्र स्नान देखील करताना पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ शेअर करत प्राजक्ताने लिहिलं आहे की तीर्थराज प्रयागराज हॅशटॅग महाकुंभ हॅशटॅग दोन हजार पंचवीस. लहानपणापासून कुंभमेळ्याविषयी मनात कुतूहल होतं. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी होणारा हा महाकुंभ, याची देही याचा डोळा पहावा अनुभवावा असं मनात आला आणि पोहोचले. आयुष्यात एकदाच येणारं अद्भुत अनुभव आहे. तर अभिनेत्री प्राजक्ता माळीबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.